नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आजपासून जी सर्वेक्षणाला सुरुवात होत आहे. याबाबत बोलताना ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे म्हणाले, आजपासून प्रक्रियेला सुरुवात होत आहे. उद्या आणि परवा ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली त्यांचं प्रशिक्षण होणार आहे. सत्तावीस तारखेपासून प्रत्यक्ष सर्वेक्षणाला सुरुवात होईल असं मला वाटतं. त्यामध्ये खुला प्रवर्ग आणि मागासवर्गीय यांचं सर्वेक्षण करायचं आणि त्यांची नोंद घ्यायची आहे. मात्र खरा प्रश्न असा आहे की नेमलेल्या कर्मचाऱ्यांना प्रत्येक घरी जाऊन सर्वेक्षण करायचे आणि नोंदी घ्यायच्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे पाच दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण शक्य आहे काय? रँडम सर्वेक्षण जरी म्हटलं तरी त्यांच्या कॅटेगरी तयार केल्या आहे का, असा प्रश्न आहे, असं देखील तायवाडे यांनी म्हटलंय. आणखीन काय म्हटलंय पाहूया.
नाही, आजपासनं सर्वेक्षणाला सुरुवात होते आहे हे जे विविध माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे आजपासनं प्रक्रियेला सुरुवात होते आहे आणि या प्रक्रियेचा पहिला टप्पा प्रशिक्षणाचा आहे. हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम चोवीस आणि पंचवीस तारखेला वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सव्वीस तारखेला सुट्टी आहे. सत्तावीस तारखेपासनं खरं सर्वेक्षणाला सुरुवात होईल असं मला वाटतं आणि सत्तावीस ते एकतीस या पाच दिवसामध्ये एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातील बारा कोटी लोकांचं सर्वेक्षण, सॅम्पल सर्वे जरी आपण म्हटलं तरी करणं मला तरी अवघड वाटतं आहे. आणि हे सर्वेक्षण करत असताना सरकारने ज्या सूचना केलेल्या आहेत त्यामध्ये मराठा समाज, ओपन कॅटेगरी यांचं सर्वेक्षण डिटेलमध्ये करायचं आहे, जे काही त्यांनी दीडशे प्रश्न दिलेले आहे, आणि मागासवर्गीय कुटुंबाची नोंद त्याच वेळेस घ्यायची आहे. म्हणजे सर्वेक्षणाकरता ज्या काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली त्या कर्मचाऱ्यांना सर्वांच्याच घरी जायचं. पण या सर्वांच्या घरी जात असताना ज्या नवीन चौपन्न लाख कुटुंब आमच्या ओबीसीमध्ये येणार, मग आमचं काय होणार? ज्याच्यात वास्तविकता नाही आहे, सत्य नाही आहे, हे मी वारंवार सांगतो. या चौपन्न लाख नोंदीपैकी नव्याण्णव पॉईंट पाच टक्के नोंदी ज्या लोकांजवळ, कुटुंबाजवळ ऑलरेडी प्रमाणपत्र आहे, झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट ज्या नवीन नोंदी असेल त्यांना प्रमाणपत्र देण्याचं काम सरकार, आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या त्याला आमचा विरोध नाही आहे, सरसकट शब्दाला आमचा विरोध आहे. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या असेल त्यांची प्रक्रिया पूर्ण करून त्यांना प्रमाणपत्र द्यावं, आमची कुठल्याही हरकत नाही. पण चौपन्न लाख चौपन्न लाख जो आकडा वारंवार सांगितलं जातं त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये असलेला संभ्रम सरकारने लवकरात लवकर दूर करावा. अयोध्येला कसं आहे की राम सर्वांचेच देव आहे, त्याच्यामुळे रामाच्या दर्शनाला प्रत्येकजण जाणार आहे. कधी काल नाही जाऊ शकले ते पुढे केव्हा तरी जातील, आणि कोणी केव्हा जायचं तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, म्हणून त्यांच्या याच्यावरती मी काही विधान करणार नाही.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.